जन्म देणारा बाप समजण्याइतपत जगात कोणी शहाणं नाही किंवा कुणालाही सोपं नाही. बाप बापच आहे. लहानाचं मोठं करणारा बाप आणि मोठं झाल्यावर अडचणीत प्रत्येक वेळेला साथ देणारा सुद्धा बाप. जन्म देणारी जरी आई असली तरी त्या हॉस्पिटलच्या बाहेर येडजाऱ्या घालणारा तो बाप आहे. ज्या वेळेला ती मूल, लहान मूल त्याच्या हातात पडतंय त्यावेळेला त्याच्या डोळ्यातलं खरा आनंद आणि खरं सुख बघण्या इतपत आपण मोठे नसतोय किंवा आपण कळते नसतोय. आजूबाजूची माणसं बघणारे असतात, पण त्याचं मन एवढं कठीण असतंय की ते कुणाला सांगणं सुद्धा त्याला जड जातंय हो. पण आपल्याला काय वाटतंय, माझा बाप माझ्यावर असंच वागतोय, माझा बाप माझ्याशी तसंच वागतोय. समजून घ्या रे बाप, बाप समजून घ्या. समजून घेण्या इतपत आपण मोठे झालेलो नाहीये. तो आहे तोपर्यंत त्याला समजून घ्या, त्याच्याकडे बघा, दूरदृष्टिकोन ठेवा. त्याचं फाटलेलं बनियन जरी दिसलं तरी आपण नजर अंदाज करतो, पण आपल्या फाटक्या कपड्याकडे बघून तो नजर अंदाज करू शकत नाही. तो तुम्हाला अंगभर कपडे देतो, पण तुमची नजर कधी त्याच्याविषयी वाकडी असल्यामुळं त्याच्या पायाकडे जात नाही. का तर तुमच्या मनात द्वेष, राग असतो बापाबद्दलचा, काही गोष्टींवरचा. पण तो बाप तुमच्यावर कधीही राग धरत नाही. प्रत्येक वेळेला कणखरपणे तुम्हाला ओरडतो, बोलतो, पण मुसमुसून एकांतात रडणारा तो बापच असतो. वेळ आहे तो समजून घ्या बाप. खरंच एकदा प्रेमानं त्याच्या पायाकडे नजर टाका, वेळ निघून जाण्या अगोदर.